आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत मराठी न्यूज चॅनलला पहिल्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्य, निर्भीड व लोकहिताची पत्रकारिता करत अल्पावधीतच जनतेच्या मनात विश्वास निर्माण करणाऱ्या जत मराठी न्यूज चॅनलच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा व पुढील वाटचालीस मनपूर्वक सदिच्छा. वैशिष्ट्ये: जनतेचा ठाम आवाज, सामाजिक व शैक्षणिक प्रश्नांची मांडणी, निर्भय आणि निपक्ष पत्रकारिता. पुढील यशस्वी वाटचालीस अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्राचार्य R S Chopde sir, chairman, Maharani Devi Ahilyabai Holkar शिक्षण संस्था, सांगली. माननीय दिलीपराव वाघमोडे सर, अध्यक्ष, समन्वय समिती, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था, सांगली. मुख्याध्यापक व सर्व स्टाफ, रेवनाळ हायस्कूल, रेवनाळ, श्री ज्ञानदीप वाचनालय व सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, रेवनाळ, तालुका जत. मायाक्कादेवीची यात्रा की मतदानाची कर्तव्यपूर्ती? दिनांक पाच फेब्रुवारीला चिंचली यात्रा आणि जिल्हा परिषद पंचायत समिती मतदान एकाच दिवशी, मतदारांमध्ये संभ्रम. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू व गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्याच्या रायबाग तालुक्यातील श्री क्षेत्र चिंचली मायाक्कादेवीची वार्षिक यात्रा दिनांक एक ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत मोठ्या उत्साहात भरत आहे. यात्रेचा मुख्य दिवस गुरुवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असून याच दिवशी देवीचा महानैवेद्य, बोनी, पालखी, सबीना, प्रदक्षिणा लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. योगायोगाने याच दिवशी महाराष्ट्रात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदान होणार असल्याने यात्रेचा मतदानावर परिणाम होणार का, असा प्रश्न उपस्थित होत असून संपूर्ण परिसरात चर्चेला उधाण आले आहे. श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. नवसाला पावणारी कानड्या लाडी अशी ख्याती असलेल्या या देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह विविध राज्यातून भाविक मोठ्या श्रद्धेने येतात. यात्रेपूर्वी भाविक एक महिना तयारी करतात. घराची स्वच्छता, बैलगाड्यांची सजावट, बैलांना रंगवणे, पारंपरिक पद्धतीने यात्रा काढणे ही परंपरा आजही जपली जाते. काळानुसार एस टी महामंडळाच्या विशेष बसेस, खाजगी ट्रॅव्हल्स, रेल्वेनेही भाविक मोठ्या संख्येने चिंचलीकडे रवाना होत असतात. यात्रेदरम्यान अथणीजवळील कृष्णा नदीत स्नान करून पुढे जाण्याची परंपरा आहे. लाऊडस्पीकरवर कानड्या लाडीची भक्तिगीते, महिलांचे भजन, पालखी सोहळा यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाहून निघतो. मात्र यंदा प्रथमच यात्रेच्या मुख्य दिवशीच मतदान असल्याने संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. सांगली जिल्हाधिकाऱ्यांनी यात्रेसाठी सांगली जिल्ह्यातून सुमारे पावणे दोन लाख भाविक जाणार असल्याचा अहवाल राज्य निवडणूक आयोगाला सादर केल्याने मतदानाची तारीख बदलणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
दरम्यान जत तालुक्यातील बाज व परिसरातील मायक्कादेवी भक्तांनी मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे दिनांक चार फेब्रुवारी रोजी बोनी दाखवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच भाजपा आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी आटपाडी तालुक्यातील झरे गावात बैलगाडी मालकांची बैठक घेऊन दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी बैलगाड्या रवाना करून एक फेब्रुवारी रोजी बोनी उरकून परत येण्याचे नियोजन केले आहे. तरीही दरवर्षी प्रथेनुसार देवीच्या ओढीने जाणारे लाखो भाविक यंदा आपले नियोजन बदलतील की मतदानाकडे पाठ फिरवतील हे दिनांक पाच फेब्रुवारी रोजीच स्पष्ट होणार आहे. यात्रेदिवशीच मतदान होत असल्याने मतदानावर विपरीत परिणाम होऊ नये यासाठी प्रशासनाने व्यापक मतदार जनजागृती करावी अशी अपेक्षा सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. श्रद्धा आणि लोकशाही यांचा समतोल साधला जाणार का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.